राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी सध्या समोर येत आहे. आता भागलपूर बिहार येथून मोदींच्या हस्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याचे पैसे देखील जमा होणार आहेत. सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. जानेवारीतील हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा, महिलांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याची घोषणा महायुती सरकारने केली होती. यावरून सध्या बराच खल सुरू आहे. त्यातच आता जानेवारी महिन्यातील हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा देखील झाला आहे. तसंच आता उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावरती येत्या 2 दिवसांमध्ये हप्त्याची रक्कमही जमा होणार आहे. त्यामुळे सध्या राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपये वाटप. सध्या जर विचार केला तर आता नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी सध्या समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई सध्या वाटप सुरू झाले असून सध्या स्थितीमध्ये 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत. त्याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या नवीन याद्या देखील जाहीर झाल्या असून आता लवकरच नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्याकरिता सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी कोणते जिल्हे पात्र आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याची तारीख, वेळ, ठिकाण जाहीर. भागलपूर बिहार येथून होणार मोदींच्या हस्ते हप्ता वितरण. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता अवघ्या काही कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. कारण की आता 19 हप्त्याची तारीख देखील जाहीर झाली असून आता भागलपूर बिहार येथून एका कार्यक्रमाद्वारे मोदींच्या हस्ते आता हप्त्याचे थेट वितरण शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेच्या देखील 6व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की एकूण 4000 रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता मोदींच्या हस्ते अवघ्या काही कालावधीमध्ये हा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की आता किती वाजता जमा होणार आहे, सविस्तर असे अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार ट्रॅक्टर व इतर यंत्रांचे अनुदान. शासनाने दिले 15 कोटी 15 लाख रुपयांच्या निधी वितरणास मान्यता. सध्या जर विचार केला तर आता केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेती क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत. या योजनांच्या माध्यमातून शेतीसाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांची उभारणी करण्यासाठी सध्या अनुदान स्वरूपामध्ये मदत करण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ट्रॅक्टर व इतर यंत्रांचे अनुदान हे जमा होणार आहे. कर्जमाफी कधी होणार, शेतकरी प्रतीक्षेमध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारने सत्तेमध्ये आल्यास शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या अपेक्षेने कर्ज भरणे हे टाळले आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार याबाबत प्रतीक्षा कायम आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचे कर्जमाफी हे 4 ते 6 महिन्यांनी होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. कापसाच्या गंजीने त्वचेचा आजार, सांगा बरं कमी भावामध्ये तरी कसा विकणार? शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा, साठवणुकीकडे वाढला कल. सध्या जर पाहायला गेलं तर आता 2 वर्षापासून कापसाला दर मिळत नसल्यामुळे दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकऱ्यांचा कल साठवणुकीकडे असल्याचे दिसून येतो. सध्या बाजारामध्ये कापसाला हमीभावही मिळत नाही व 7,000 रुपये प्रति क्विंटल दराने उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे शेतकरी घरामध्ये कापसाची साठवणूक करीत असल्याचे चित्र आहे. किमान तापमानामध्ये हळूहळू घट होण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर सातत्याने होणारे ढगाळ हवामान, उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा अभाव यामुळे किमान तापमानाचा पारा 10 अंशापार आहे. परिणामी अद्यापही थंडीचा कडाका कमी आहे. राज्यामध्ये आकाश निरभ्र आकाश असून किमान तापमानामध्ये हळूहळू घट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सोयाबीन खरेदी सुरूच, पणन मंत्रालयाची माहिती, वाढीव उद्दिष्ट देणार. सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये आतापर्यंत जवळपास 7,54,000 टन सोयाबीनची खरेदी झाली आहे. तसेच ज्या जिल्ह्यांचे सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण झाले आहे त्या जिल्ह्यांना पुन्हा वाढीव उद्दिष्ट देण्यात येणार आहे. मुदतीमध्ये खरेदी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे अशी माहिती पणन मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिली. मोठी बातमी, नांदेड जिल्ह्यात 1,58,70,711 रुपयांचे वाटप, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता नुकसान भरपाई संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी बातमी सध्या समोर येत आहे. आता राज्यातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे हे वितरण सध्या पाहायला मिळत आहे. त्याचनुसार आता नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1 कोटी 58 लाख रुपयांचा निधी हा जमा करण्यात आल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यात येईल.
पीक पाहणीला मिळणार आता गती, शासनाकडून 45,000 सहाय्यक नियुक्त. एकंदरीत जर विचार केला तर केंद्र शासनाने दिलेल्या सूचनेनुसार ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत DCS mobile ॲपद्वारे 100% ई पीक पाहणी पूर्ण केली जाणार आहे. राज्यामध्ये यंदा रब्बी हंगामामध्ये शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीसाठी 15 जानेवारीपर्यंत मुदत होती. मात्र राज्य शासनाने दिलेल्या मुदतीमध्ये सर्व शेतकऱ्यांनी पीक नोंदणी केली आहे. परिणामी कृषी विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या योजनांपासून शेतकरी वंचित राहण्याची शक्यता होती. त्यामुळे आता शासनाने या समस्येची दखल घेत उर्वरित ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी 45,000 सहाय्यकांची नियुक्ती आधीच केलेली आहे, असे महसूल विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. त्यानुसार आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशाच शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ हा दिला जाणार आहे. आंब्याला यंदा अधिक मोहर, पोषक वातावरणामुळे उत्पादन चांगले राहण्याचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर चांगल्या थंडीचा परिणाम तसेच वातावरण चांगले असल्यामुळे यंदा आता आंब्याला दरवर्षीच्या तुलनेमध्ये सध्या तरी चांगला मोहर असल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे यंदा दरवर्षीपेक्षा आंबा उत्पादन चांगले असेल असे दिसत आहे. बाजारभाव आणि हमीभावातील फरक थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा, कापड उद्योगाची सरकारकडे मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर CCI निम्म्याहून अधिक कापूस खरेदी करत असल्यामुळे उद्योगांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. त्यामुळे सरकारने हमीभावाने कापसाची खरेदी न करता बाजारभाव आणि हमीभावातील फरक थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी अशी मागणी सध्या कापड उद्योगाची सरकारकडे आहे. 2100 रुपये कधी मिळणार, राज्यातील महिलांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना चांगलीच गाजली. महिलांची मते आपल्याकडे खेचण्यासाठी 2100 रुपयांची घोषणा करण्यात आली. त्याचाही फायदा तसाच झाला. निवडणुकीनंतर 1,500चा सहावा हप्ता जमा झाला. आता बहिणींकडून 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार मार्च महिन्यातील आता अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा हप्ता म्हणजेच की 2100 रुपयांचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होईल असं सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पपूर्वी शेतकऱ्यांना गुड न्यूज, PM किसान सन्मान निधीबाबत महत्त्वाची अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली असून आता नरेंद्र मोदींच्या हस्ते लवकरच PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. आणि ही कोणती तारीख आहे ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर आता अर्थसंकल्पामध्ये PM किसान योजनेच्या हप्त्यामध्ये म्हणजेच की निधीमध्ये वाढ होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. सध्या जर विचार केला तर आता छत्रपती संभाजीनगर येथील बाजार समितीमध्ये कांद्याचे 1834 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 500 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 2000 रुपयांचा आणि सरासरी दर 1250 रुपयांचा मिळाला आहे.
राज्यामध्ये पीक विमा योजना बंद होणार नाही, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे मोठे वक्तव्य. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषी आयुक्तांच्या समितीने राज्य सरकारला पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस केली होती. याबाबत माणिकराव कोकाटे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की ही योजना शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे, त्यामुळे आता राज्यामध्ये पीक विमा योजना ही बंद होणार नाही. शेतकरी कर्जमाफीला विरोध नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं स्पष्टीकरण. सध्या जर विचार केला तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकरी कर्जमाफीवरून स्पष्टीकरण दिलं आहे. मी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधी म्हणणार नाही आणि माझा कर्जमाफीला देखील विरोध नाही असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 30,22,69,903 रुपयांचा निधी जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. सध्या जर विचार केला तर आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, लवकरच होणारा पीएम किसान योजनेच्या 21 हप्त्याचे वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याची आता तारीख जाहीर झाली असून येत्या 24 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता 19 हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. बागायतदारांना 10 कोटी 62 लाखांची भरपाई, पालकमंत्री नितेश राणे यांचा निर्णय. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी बातमी सध्या समोर येत आहे. पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना आंबिया बहार 2023-24 मधील पीक विमा नुकसान भरपाई अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. पालकमंत्री नितेश राणे यांनी या संदर्भामध्ये विमा कंपन्यांची विशेष बैठक घेऊन जिल्ह्यातील 6 मंडळातील 4580 बागायतदार शेतकऱ्यांना 15 फेब्रुवारी पूर्वी फळ पीक विमा भरपाई देण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी संबंधित विमा कंपनीला दिले आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.